अनेक वर्षांपासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यांमध्ये आदमापूरच्या संत बाळूमामांचे भक्त आहेत. तर गेल्या वर्षीपासून टीव्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरली आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुष होते. संत बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी आश्विन शुद्ध द्वादशी शके 1814 दि 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे त्यांचे जन्मगाव आहे. लहानपणापासूनच बाळूमामा ते सामान्य नसल्याचे अनुभव देत होते. कुटुंबियांसह गावक्यांनाही याची वेळोवेळी प्रचिती येत होती. कधी काट्यावर झोपणे तर कधी एकटेच बडबडत बसणे याचा अनुभव लोक घेत होते. लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला जात होते. तिथे त्यांनी फुटलेल्या पितळेच्या ताटात भगवान महावीरांचे दर्शन घडविले. वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केले. अशा या अवतारी बाळूमामांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले. रानोमाळी मेंढर घेऊन ते फिरायचे तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढर बसवायची नाहीत तशी वागणूकही लोकांनी मामांना दिली. पण मामा त्या व्यक्तीलाही आपलंस करून त्यांच्या कार्याची, चमत्कारांची ओळख पटवून देत असत. मामांनी मेतके गावात एक खांब उभारला आहे. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणारा तो खांब आहे असे भाविक सांगतात. त्यामागील कथा, खांबाची महती काय आहे हे पाहूयात. 1932 मध्ये बाळूमामांनी भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूचे आवरण चढवण्यात आलं आहे. जर तुम्हाला या मंदिरातील लाकडी स्वरूपाचे दर्शन घ्यायचं असेल तर श्रावण महिन्यात पूर्णवेळ हा खांब उघडा असतो, म्हणजे त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना या खांबाचे आपण दर्शन घेऊ शकतो. 1932 मध्ये खांब का रोवला गेला? मेतके गावातील भक्तांनी बाळूमामाची कीर्ती ओळखून त्यांच्या भंडायाचे आयोजन केले होते. भंडायाची उधळण, पालखी, ढोल, मेंढ्यांची सेवा अन भक्तांच्या पंक्ती यामुळे मामा भारावून गेले. यावेळी भक्तांनी या भंडायाची आणि मामांची आठवण राहावी या हेतून खांब उभा करायचे ठरले. एका भक्ताने सागवानाचे झाडच काढून मेतके इथं आणले.
मामांच्या साक्षीने या सागवानाच्या झाडाला खांबाचं रूप देण्यात आलं. असत्य, वाईट गोष्टींना पाचर मारतो म्हणजेच आळा घालतो अशा वाणीने बाळूमामांनी हा खांब स्थापित केला. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात एक आणि पृथ्वीतलावावर मेतक्यात एक अशीही प्रचिती या खांबाला आहे. या मंदिराची महती जशी वाढत होती तशी या खांबाचेही महत्त्व वाढत होते. आजही तिथले नागरिक सांगतात की या खांबाला प्रदक्षिणा घातल्याने लागिरलेले लोक, भूत लागलेले सगळे निघून जाते अशी मान्यता आहे. नाव न घेण्याच्या अटीवर कोल्हापूरच्या एका भक्ताने सांगितले की मी 2006 मध्ये माझ्या पत्नीला घेऊन या मंदिरात आलो होतो. तिची प्रकृती ठीक नव्हती. ती घरी थांबायची नाही, सतत आत्महत्येचे प्रयत्न करायची. तेव्हा देवाच्या मावशींनी मला सांगितले की तिला लागिरले आहे. तेव्हा मला मामांच्या या मंदिराबद्दल समजले. मी पत्नी आणि मुलांसह 8 दिवस या मंदिरात थांबलो. एके रात्री डोळा लागला तर पत्नी मंदिरात नव्हती. ती वाट दिसेल तिकडे पळत सुटली होती. मी शोधले अन मामांकडे तिच्यासाठी प्रार्थना केली. मामांनी माझी प्रार्थना ऐकली. या पवित्र मंदिर आवारात राहून तिच्यात काही सकारात्मक बदल झाले. आजकालच्या लोकांना हे पटणार नाही, पण मंदिरात असलेल्या त्या खांबाभोवती फेया मारणं, बाळूमामांचं अस्तित्व जिथे होतं त्या परिसरात मुक्काम करणं यानेच माझ्या पत्नीसाठी औषधाप्रमाणे काम केलं. बाळूमामांच्या मंदिरात आजवर अनेक भाविक व्याधीमुक्त होऊन गेले आहेत. बाळूमामांचे मुख्य मंदिर जरी आदरापुरात असले तरी मूळ मंदिर म्हणून मेतके गावालाच स्थान आहे. याही मंदिरात मामांसह सद्गुरू मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची सुरेख मूर्ती आहे. बाळूमामांच्या मेंढ्यांनाही देवासमान पूजले जाते. मामांच्या मेंढ्यांचे तळ अनेक गावात पाहायला मिळतात. जिथे मेंढ्या असतात तिथल्या गावचे लोक त्यांची सेवा करतात. मामांच्या मेंढपाळांना जेवण देतात. तळावरील मामांच्या रथाच्या दर्शनाला जातात.